संक्रांतीच्या वेळी सोलापूरला सिद्धेश्वर यात्रा भरते. त्या यात्रेत नंदीध्वजांची मिरवणूक, अक्षता सोहळा व होमप्रदीपन असे मुख्य कार्यक्रम होतात. या पाठीमागे एक प्रसिद्ध अशी कथा आहे. ती अशी. सिद्धराम योगसाधनेत निमग्न असत. ते जेव्हा साधनास्थळाच्या बाहेर येत तेव्हा त्यांना अंगणात शेणसडा घालून सुरेख रांगोळी रेखलेली दिसत असे. हे काम कोण करत आहे हे त्यांना कळेना. एके दिवशी ते नेहमीच्या वेळेआधी साधनागृहातून बाहेर आले तेव्हा एक सुंदर तरुणी सडा घालून रांगोळी रेखत असलेली त्यांना दिसली. तिनेही विस्मयचकित होऊन त्यांना नमस्कार केला. शिवयोगी सिद्धरामांनी त्या तरुणीला प्रश्न केला, तू कोण आहेस आणि हे काम का करीत आहेस? मी एक कुंभार कन्यका आहे. आपली सेवा घडावी म्हणून मी रोज अंगणात सडा घालून रांगोळी काढते, त्या सुंदर तरुणीने उत्तर दिले. सिद्धरामांनी अधिक चौकशी केल्यावर त्यांना कळाले की त्या कुंभार कन्यकेची त्यांच्याशी लग्न करण्याची इच्छा आहे. तिने आपली इच्छा व्यक्त केल्यावर सिद्धराम म्हणाले, मी लिंगांगी आहे. मल्लिकार्जुन माझे पती असून मी त्यांची सती आहे. अशा सतीपती भावाने मी साधना करीत आहे. मग एका स्त्रीचा दुसऱ्या स्त्रीशी विवाह कसा होऊ शकेल? असे सांगून सिद्धरामांनी तिच्याशी विवाह करण्यास नकार दिला. तेव्हा तिने अत्यंत व्याकुळतेने त्यांची विनवणी केली. शेवटी सिद्धरामांनी तिला आपल्या योगदंडाशी प्रतिकात्मक लग्न करण्यास सुचविले. त्याप्रमाणे त्या कुंभार कन्यकेने योगदंडाशी लग्न लावले आणि आपल्याला आध्यात्मिक मुक्ती मिळाली असे मानून होमकुंडात उडी घेऊन ती सती गेली. या प्रतिकात्मक विवाह सोहळ्यात स्वतः सिद्धरामेश्वर सहभागी झाले होते. पहिल्या दिवशी हरिद्रालेपन, यन्निमज्जन तैलाभिषेक होऊन विवाह विधीचा आरंभ झाला. सिद्धरामांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांना व सर्व देवतांना अक्षता दिल्या. दुसऱ्या दिवशी देवालयाच्या परिसरात समती कट्ट्यावर अक्षताविधी संपन्न झाला. सर्व देवतांनी व उपस्थित आबालवृद्धांनी अक्षता टाकल्या. सिद्धरामांनी स्वतः रचलेली 5 मंगलाष्टके म्हटले. अक्षताविधीनंतर वरात निघाली. पंचक्रोशीतील सर्व देवदेवतांना व 68 लिंगांना भेटू देऊन वरात परत आली. तिसऱ्या दिवशी मकर संक्रमणाच्या पर्वकाली योगदंडाला पवित्र तळ्यात स्नान घालण्याचे आले. कुंभारकन्यका सचैल स्नान करून सौभाग्यलेने लेऊन सती जाण्यास सिद्ध झाली. होमकुंडात रात्री अग्निकाष्ठे भक्षण करून ती सती गेली. विवाहविधी दरवर्षी यात्रेच्या वेळी सर्व तपशिलासह साजरा केला जातो. नंदीध्वज हा सिद्धरामांच्या योगदंडाचे प्रतीक होय. नंदीध्वज अक्षता सोहळा व होमप्रदीपन सोहळा या प्रथेमागे अशी ही कहाणी आहे. नंदीध्वजांची संख्या पुढे वाढत गेली. हल्ली मानाचे 7 नंदीध्वज असतात. सिद्धरामेश्वरांना दैवत रूप लाभल्यामुळे ते सोलापुरातील सर्वांचे दैवत आहेत. सिद्धेश्वर हे सोलापूरचे ग्रामदैवत आहेत. यात्रेत महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र या राज्यांतील लक्षावधी भाविक मोठ्या श्रद्धेने सहभागी होतात.